सहनाचं आंदोलन असेल, इथं समता प्रस्थापित व्हावी, प्रत्येकाला सन्मानाने जगता यावं, प्रत्येकाला हक्क आणि अधिकार मिळावे, याच्यासाठी बाबासाहेब शेवटपर्यंत लढत राहिले, लढत राहिले. या देशाचं संविधान लिहिण्याची जबाबदारी बाबासाहेबांवरती आली आणि म्हणून संविधान लिहित असताना देखील बाबासाहेबांनी आपल्या जातीचा विचार केला नाही. फक्त मागासवर्गीयांना आरक्षण दिलं नाही, तीन कलमामध्ये आरक्षण दिलं. तीनशे चाळीसावं कलम, तीनशे एक्केचाळीसावं कलम आणि तीनशे बेचाळीसावं कलम. तीनशे एक्केचाळीसावं कलम इथल्या एस सी लोकांसाठी, अनुसूचित जातीच्या लोकांसाठी जे पूर्वाश्रमीचे अस्पृश्य, हे तीनशे बेचाळीसावं कलम दऱ्याखोऱ्यामध्ये राहणाऱ्या आदिवासींसाठी, त्याच्या अगोदर तीनशे चाळीसावं कलम आणलं. ते तीनशे चाळीसावं कलम या देशातल्या तीन हजार सातशे एक्केचाळीस ज्या ओबीसी जाती आहेत त्याच्यामध्ये कुणबी पण येते, यांना आरक्षण देण्याचं काम बाबासाहेबांनी अगोदर त्यांना दिलं की ज्यांनी वर्षानुवर्ष बाबासाहेबांवरती आणि त्यांच्या समाजावरती अन्याय आणि अत्याचार केला, अगोदर त्यांना आरक्षण दिलं आणि त्याच्यानंतर आपल्या समाजाला दिलं. मला असं वाटतं की आभाळा एवढ्या मनाचे बाबासाहेब या जगाच्या पाठीवरती जन्माला आले नाही. आज आरक्षण मागण्यासाठी आपण बघतोय काय काय होतं, प्रत्येक समाज उठून आरक्षण मागतोय. बाबासाहेबांकडे कुणीच त्यावेळेस आरक्षण मागायला गेलं नाही, कुणी अर्ज केला नव्हता बाबासाहेबांकडे आम्हाला आरक्षण द्या. ओबीसी मध्ये तर तीन हजार सातशे एक्केचाळीस जाती आहेत. इथला कुणबी आहे, इथला वडार आहे, इथला कैकाडी आहे, इथला धनगर आहे, वंजारी आहे, माळी आहे, साळी आहे, कुडी आहे. तीन हजार सातशे एक्केचाळीस जातींना आरक्षण बाबासाहेबांनी दिलं, कुणी मोर्चा घेऊन नाही गेले. पण अजूनही एवढं सगळं कायद्यामध्ये दिलेलं असताना बाबासाहेबांना सर्वश्रुत मानलं जात नाही. सरपंच, याचे खंत वाटते. ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला मला सगळ्यांना माणसाचा चेहरा दिला, ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला घटनेमध्ये आरक्षण दिलं, ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला हक्क अधिकार दिले, त्या बाबासाहेबांना आजही जातीमध्ये बंदिस्त करण्याचं काम केलं जातं. बाबासाहेबांना जगानं स्वीकारलंय. जगामध्ये जयंती साजरी होते बाबासाहेबांची. आणि वाईटातलं वाईट आहे की बाबासाहेबांची जयंती खेड्यापाड्यांमध्ये फक्त महारवाड्यातच साजरी होते. बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी किंवा बाबासाहेबांचे विचार, खरं म्हणजे त्यांच्या विचाराचा जागर हा सप्ताहामध्ये गावाने केला पाहिजे, एवढी मोठी विद्वत्ता बाबासाहेबांची आहे. परंतु बाबासाहेबांना जातीचं लेबल लावून आपण सगळेजण मोकळे होतो. आपण कपाळ करंटे लोक आहोत. एवढ्या मोठा विद्वान माणूस त्याला जातीमध्ये बंदिस्त करतो, परंतु कोंबडा किती झाकला तर आजीबाईची गोष्ट आहे, माझा कोंबडा हरवल्याशिवाय सूर्य उगवणारच नाही, म्हणून ती कोंबडा झाकून ठेवते. पण कोंबडा हरवला नाही म्हणून सूर्य उगायचा थांबत नाही. बाबासाहेब सूर्य सूर्य आहे, त्याच्यामुळे जगानं बाबासाहेबांना स्वीकारलं.
आज माझ्या अंगावरती कापड असतील, माझं घर असेल, झोपताना मी विचार करतो की साला हे घर बांधण्याचा अधिकार कोणी दिला? चांगले कपडे सकाळी घालताना विचार करतो की इतका चांगला शर्ट, चांगलं पॅन्ट, चांगले कपडे, हा अधिकार कोणी दिला? जेव्हा बाहेर फिरायला गाडीत बसतो पंचवीस तीस लाखाच्या, तेव्हा विचार येतो की साला हा अधिकार गाडीत बसण्याचा कोणी दिला? की ज्या बाबासाहेबांची जात जेव्हा बैलगाडीमध्ये बाबासाहेबांनी त्यांची भावंड बसली होती, त्या गाडीवानाला जेव्हा समजलं की ही लेकरं महाराजची लेकरं, तेव्हा तप्त उन्हामध्ये सूर्य डोक्यावरती होता, आग ओकत होता, अनवाणी पायानं त्या गाडीवानाला असं वाटलं नाही लेकरं आहेत, तप्त ऊन आहे, सूर्य आग ओकत आहे, यांना कसं गाडीतनं उतरून द्यावं? त्या गाडीवानानं जात कळल्या कळल्या बाबासाहेबांना गाडीतनं उतरून दिलं. त्याच बाबासाहेबांच्या क्रांतीमुळे, त्याच बाबासाहेबांच्या संविधानामुळे माझ्यासारखी या देशातली कोट्यावधी लोक की ज्यांना मान सन्मान प्रतिष्ठा नाकारली होती, या सन्मानात जगत आहे. गाडीत पंचवीस लाखाच्या गाडीत बसताना सरपंच पहिली आठवण मला आईबापाची येत नाही, मला बाबासाहेबांची आठवण येते. कारण आज जे काही आहे ते सगळं बाबासाहेबांच्याच मुळे आहे. बाबासाहेब वजा करा आपल्या आयुष्यातून, आयुष्यातून आपली वजाबाकी शून्य येते. आणि म्हणून मी आधी बोलणार नाही, पण मी विनंती करेल आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना की बाबासाहेब आज जयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं आपण जल्लोष करा, पण बाबासाहेबांचं जे मिशन आहे, बाबासाहेब ज्यांच्यासाठी झिजले, बाबासाहेब ज्यांच्यासाठी संघर्ष केला, बाबासाहेब बाबासाहेब परदेशात शिकले बरं का, साता समुद्राच्या पलीकडे. आणि बाबासाहेबांनी गुरु मानलं महात्मा फुलेंना, हे पण लक्षात ठेवा. महात्मा फुले सातवी नापास होते, बाबासाहेब विद्वान होते, बाबासाहेब प्रचंड पदव्या आहेत बाबासाहेब, तरी देखील सातवी नापास झालेल्या महात्मा फुलेंना गुरु मानतात. कमाल आहे, कारण महात्मा फुलेंचा संघर्ष देखील तेवढाच आहे. संत कबीरांना गुरु मानतात, तथागत भगवान गौतम बुद्धांना गुरु मानतात. आणि म्हणून बाबासाहेबांचं जे मिशन आहे, जो कोणी बाबासाहेबांचं नाव घेईल, आज जयंती केली, आज उद्यापासून आपण विसरून जाऊ बाबासाहेबांचं, पण जो खऱ्या अर्थानं भीमसैनिक आहे, जो खऱ्या अर्थानं आंबेडकरवादी आहे, जो खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा विचार घेऊन काम करतो, त्याने आजपासून छातीवरती हात ठेवून विचारलं पाहिजे, स्वतःला प्रतिज्ञा घेतली पाहिजे की बाबासाहेब तुझं जे अपूर्ण राहिलेलं काम आहे, तुझं जे मिशन अपूर्ण राहिलेलं आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांसाठी जगलात, त्याच्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये मी काम करीन. छोटासा का होईना पण त्या पद्धतीनं काम करीन. गावातला असेल, परिसरातला असेल, जो दुःखी माणूस असेल, शोषित असेल, उपेक्षित असेल, नागला जाणारा असेल, अशांसाठी मी काम करीन. मला असं वाटतं की ते काम पुढे घेऊन जाणं हीच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना तुमचे जयंतीच्या निमित्तानं आपण अभिवादन केल्यासारखं होतं. बाबासाहेब बाबासाहेबांचं मिशन आपण पूर्ण करायला निघालो का, जातोय का?
बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिला. बाबासाहेब म्हणाले की मतदान विकू नका. मत विकणं म्हणजे गाईचं दूध विकणाऱ्या गावात भेटेल, म्हशीचं दूध विकणाऱ्या गावात भेटेल, पण ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये गर्भ वाढला तो पोरगा मात्र जन्मानंतर आईचं दूध कधी विकत नाही. जगाच्या पाठीवरती फिरून या, ज्या आईनं जन्म दिला त्या आईचं दूध कोणी विकणारा दिसतोय का, भेटतोय का? नाही भेटत. बाबासाहेब त्या काळात म्हणाले होते, मी तुम्हाला मताचा अधिकार देतोय, हे मत म्हणजे आईचं दूध. तुम्ही ज्या दिवशी मत विकणार त्या दिवशी आईचं दूध विकल्यासारखं होईल. बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिलाय. तुम्हाला एक मतदानाचा अधिकार, टाटा बिर्ला अंबानीला देखील एक मतदान करण्याचा अधिकार, गावातल्या शंभर एकर बागायतदाराला देखील एक मतदान करण्याचा अधिकार. पण आपण बाबासाहेबांनी सांगितलेलं ऐकत नाही. बाबासाहेब.